शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला की काय सरकारचा निर्णय आहे ती बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया ठळक बातम्या. कपाशी बियाण्यांची चढ्या भावाने विक्री, एकास झाली लवकरच अटक. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी कपाशी बियाण्यांची चढ्या भावाने विक्री होत असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे ते सध्या स्थितीला एक जणाला अटक देखील झाली आहे. शेतीसाठी वीजच मिळत नसल्याने शेतकरी संतप्त. शेतीसाठी वीज मिळत नसल्याने शेतकरी संतप्त झाल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. सुरळीत वीज पुरवठा न झाल्यास शेतकरी आंदोलन करणार असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतीसाठी वीज मिळत नाहीये असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तसेच जर पाहायला गेलं तर वीज सुरळीत नाही झाल्यास आम्ही लवकरच आंदोलन करू इशारा दिलेला आहे. मान्सूनबाबत गुड न्यूज. मान्सूनची पूर्वेकडून झाली मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती. सध्या जर पाहायला गेलं तर मान्सूनने चांगलाच वेग धरलेला आहे. आता मान्सूनने केरळचा भाग 85% घेतलेला आहे, म्हणजे थोडासा भाग राहिलेला आहे व आता मान्सून महाराष्ट्रात देखील लवकरच येण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. परंतु शेतकऱ्यांनी पेरणी करताना योग्य ती वल तपासूनच पेरणी करावी, जेणेकरून पुढे चालून कोणत्याही प्रमाणामध्ये नुकसान होणार नाही. दावा नाकारणाऱ्या विमा कंपनीला ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा दणका, विमाधारकास उपचाराचा खर्च व्याजासह देण्याचे आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कंपनीला चांगलाच दणका बसलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर दावा नाकारणाऱ्या विमा कंपनीला ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा दणका बसलेला आहे. विमाधारकास उपचाराचा खर्च व्याजासह देण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला आपल्याला अशी स्थिती दिसून येत आहे. विमा कंपनीला आता चांगलाच दणका आहे. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत का पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे पूर्ण बातमी समजत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दराबाबत एक अपडेट. सध्या पाहायला गेलं तर कांद्याच्या दरात आपल्याला चढ उतार दिसून येत आहेत, परंतु कांद्यामुळे जे आहे ते अनेकांना रोजगार मिळाल्याची स्थिती आपल्याला नंदुरबार येथून पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याची आवक देखील बाजार समित्यामध्ये पाहायला मिळत आहे. 3 दिवसात विदर्भावर मान्सून पूर्व ढगांची दाटी. 3 जूनला अकोला, वाशिम तर 4 पर्यंत नागपूरसह पूर्व विदर्भात शक्यता. सध्या पाहायला गेलं तर आता पुढील 3 दिवसामध्ये विदर्भावर मान्सून पूर्व ढगांची दाटी आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर 3 जूनला तर वाशिमला 4 जूनपर्यंत नागपूरसह पूर्व विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ स्थिती पाहायला मिळणार आहे. मान्सून जे आहे ते पूर्वेकडून देखील चांगली मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करत असल्याचं दिसून येत आहे.
14,400 शेतकऱ्यांना गेल्या वेळेस पीक विम्याची रक्कम भेटलेली होती, ती तर आपण अपडेट पाहिलेलीच आहे. तसेच 20 कोटी 10 लाखांचा विमा मंजूर झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबरच म्हणावं लागेल. आता सध्या स्थितीला या टप्प्यामध्ये 14,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, पीक विमा मिळणार आहे. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर 14,407 शेतकरी या टप्प्यात आपल्याला पात्र पाहायला मिळत आहेत. त्यांच्यासाठी मदत 20 कोटी 10 लाखांचा विमा जे आहे ते मंजूर देखील करण्यात आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकरी असे देखील आहेत की त्यांना अजून देखील मदत मिळालेली नाहीये. परंतु शेतकरी मित्रांनो, आता लवकरच आचारसंहिता देखील संपत आहे, त्यामुळे आता सरकार योग्य ते निर्णय घेईल व पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काही ना काही खुशखबर आपल्याला पाहायला मिळेल. आता सध्या स्थितीला जे आहे ते 20 कोटी 10 लाखांचा विमा देखील मंजूर करण्यात आलेला आहे, त्यामुळे आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला धुळे या बाजार समितीमध्ये आवक 412 क्विंटलची येऊन दर जास्तीत जास्त 2330 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. सरासरी दर 1700 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर पाहायला गेलं तर कमीत कमी दर 400 रुपयांपर्यंत आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीची अशी स्थिती दिसून येत आहे. तर कांद्याला लासलगाव या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्तचा दर 1790 रुपयांपर्यंत आहे, तर सरासरी दर 1500 रुपयांपर्यंत. बियाणे व खते घेताना योग्य ती काळजी घ्या. त्याचबरोबर बियाणे घेताना ते बियाणे योग्य आहे का नाही तेही तपासा. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बोगस बियाणे पाहायला मिळत असतात. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर त्या बियाण्यांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका देखील बसू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्याही वेळेस तुम्ही शहरी भागात जाऊन बियाणे घ्याल त्यावेळेस तुम्हाला योग्य ते तपासायचे आहे, जेणेकरून तुम्ही पेरणी केल्यानंतर तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाहीये, ते बियाणे योग्य ते उगवेल अशी स्थिती आपल्याला पाहायची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बोगस बियाण्यांपासून सावध राहावं, योग्य ते बियाणे तुम्ही जे आहे ते खरेदी करू शकता. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, PM किसान योजनेचा हप्ता आता लवकरच मिळण्याची शक्यता. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला PM किसान योजनेचा हप्ता देखील लवकरच मिळू शकतो. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी eKYC करून ठेवलेली असेल त्यांना कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाहीये. सध्या पाहायला गेलं तर गेल्या वेळेस शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये तोटा झालेला आहे, पैसे भेटलेले नव्हते. परंतु eKYC नक्की करून ठेवा. आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. ही एक शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल.
निधी आला मग मानधन वाटपाचे घोडे अडकले तरी कुठे? कुटुंब सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणांत संताप. सध्या जर पाहायला गेलं तर निधी तर आलेला आहे, मग मानधन वाटपाचे घोडे अडले कुठे, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कुटुंब सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणकांत संताप आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये संतापाचीच बाब आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर पैसे कुठे अडकले याचा देखील कुणाला मेळ नसल्याची स्थिती दिसून येत आहे. एनसीपीमुळे उत्पादन खर्चाच्या तुलनेत 50% परतावा मिळाला. सध्या पाहायला गेलं तर रिझर्व्ह बँकेचा वार्षिक अहवाल, अन्नधान्याच्या उत्पादनात 1.3% कमी. सध्या जर पाहायला गेलं तर एनसीपीमुळे उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये 50% परतावा देखील मिळालेला आहे. ही एक सध्या स्थितीची बातमी दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर रिझर्व्ह बँकेचा वार्षिक अहवाल देखील आलेला आहे. त्यामध्ये अन्नधान्याचे उत्पादन 1.3% कमी झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे व हे अंदाज देखील दिसून येत आहेत. म्हणजे जर पाहायला गेलं तर आपल्याला काही ना काही प्रमाणामध्ये उत्पादन कमीच पाहायला मिळत आहे. बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत छोटीशी अपडेट, नंतर एक खुशखबर देखील पाहूयात. सध्या पाहायला गेलं तर बाजरीला धुळे या ठिकाणी 2500 रुपयांचा जास्तीत जास्त दर, सरासरी दर 2365, कमीत कमी दर 1855 रुपये. तर या ठिकाणी आवक 23 क्विंटलची आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता गव्हाबाबत व ज्वारीबाबत पाहायला गेलं तर गव्हाला धुळे या ठिकाणी आवक आलेली होती 38 क्विंटल व जास्तीत जास्तीचा दर 2860 रुपयांपर्यंत दर भेटलेला आहे. तर कमीत कमी 2350, तर सरासरी दर 2663 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीचा दर धुळे या ठिकाणी जास्तीत जास्त 2225 रुपये आहे, तर सरासरी दर 2188 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच कमीत कमी दर 2221 रुपयेपर्यंत आहे. म्हणजे या ठिकाणी आवक 15 क्विंटलची आलेली होती व दरामध्ये कमतरताच आपल्याला धुळे या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. सोयाबीन व भुईमुग शेंगाच्या दराबाबत अपडेट. अमरावती या ठिकाणी भुईमुग शेंगाला जास्तीत जास्त 6500 रुपयांचा मिळत आहे दर, तर सरासरी 6000 रुपयांचा, तर कमीत कमी या ठिकाणी 5500 रुपये. आवक 552 क्विंटलची आलेली होती. तसेच सोयाबीनला अमरावती या बाजार समितीत लोकल जात येऊन आवक या ठिकाणी 4989 क्विंटलची आलेली होती. आवक जास्तच पाहायला मिळत आहे. तसेच जास्तीत जास्त दर 4450 रुपये, तर सरासरी दर 4400 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. कमीत कमी दर या ठिकाणी 4350 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आपल्याला अमरावती या बाजार समितीमध्ये दरामध्ये पुन्हा एकदा चढ उतारच दिसून येत आहे.
आता शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी अपडेट आहे. ट्रेडिंग विषयी, फायनान्शियल, म्युच्युअल फंड अर्निंग विषयी. सध्या पाहायला गेलं तर गुंतवणूक म्युच्युअल फंडाचा वाटा 60 टक्क्यांहून अधिक अशी स्थिती आपल्याला शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत पाहायला मिळत आहे. ही एक फायनान्शियल छोटीशी अपडेट होती. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित देखील सर्व अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.